बघत आहे Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये आज आपण आषाढ स्पेशल तिखट पुऱ्या बनवणार आहोत. या कशा बनवायच्या ते बघू. जसं की माहिती आहे सगळ्यांना की आषाढ स्पेशल प्रत्येक घरी काही ना काही बनवल्या जाते. तर इथे आज आपण तिखट पुऱ्या बनवत आहोत. तर चला मग या व्हिडिओकडे वळण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला मग या व्हिडिओकडे वळू. इथे मी ही तिखट पुऱ्या बनवण्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे अर्धा वाटी, 5 लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे, 6 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. भांडं घेऊ, त्याच्यामध्ये हे सगळ्या वस्तू टाकून देऊ. तुम्ही चवीनुसार घेऊ शकता तिखट. जर तुम्हाला मिरच्या नको असेल तर स्किप करू शकता आणि लाल तिखट टाकू शकता, मिरची पावडर. इथे मी सगळं टाकून देत आहे. मी जिरं टाकत आहे. याला जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला. प्रकारे मी इथे जाडसर वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. वाटलेला मसाला बाजूला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. इथे ज्वारीचं पीठ टाकायचं आहे 3 चम्मच, 2 चम्मच रवा टाकू जेणेकरून ह्या पुऱ्या खुसखुशीत होतील. इथे 2 चम्मच चणा डाळीचं पीठ टाकत आहे, बेसन. सगळ्या वस्तू या चम्मचने घेतलेल्या आहे. त्यामध्ये टाकू आता आपण 2 चम्मच तीळ, अर्धा चम्मच ओवा आहे, क्रश करून टाकायचा आहे अशा प्रकारे. हिंग टाकायची आहे चिमूटभर, मीठ टाकायचं आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे. आपलं सगळं साहित्य मिक्स करून घेऊ अशा प्रकारे. आणि आता याच्यामध्ये थोडं गरम तेल टाकू जेणेकरून आपल्या पुऱ्या छान खुसखुशीत होतील. त्याच्यामध्ये छान गरम तेल टाकू 1 ते 2 चम्मच आणि याला मिक्स करून घेऊ अशा प्रकारे. गरम असल्यामुळे चम्मचने मिक्स करायचं आहे. थोडीशी टाकू पुदिन्याची पावडर, खूप सुंदर टेस्ट येतो याच्याने. त्या पिठाला छान आपण मिक्स करून टाकू. जे तेल टाकलं होतं आपण ते छान या कणकीला लागलं पाहिजे पिठाला, असं मिक्स करून टाकायचं. बघू शकता इथे छान अशी मुठ्ठी बांधत आहे, असं मिक्स झालेलं आहे आपलं तेल. छान चोळून घ्यायचं आहे याला. आता इथे चोळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जो वाटलेला मसाला होता तो टाकून घेऊ. त्याला पण छान मिक्स करून घेऊ अशा प्रकारे. हे बघा सगळं मिश्रण हे तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण भिजवून घेऊ याला.
खूप नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं, म्हणजे अंदाज येईल. पुरीचा गोळा आपल्याला घट्ट मळायचा आहे, बिलकुल सैल ठेवायचा नाही आहे, म्हणून थोडं थोडं पाणी घालायचं. इथे घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे. आता याला थोडा वेळ आपण रेस्ट करू देऊ 5 मिनिटासाठी. आपले 5 मिनिटं झालेले आहे. हा गोळा छान सेट झालेला आहे. आता याला आपण लाटून घेऊ. मी एका गोळ्याचे 2 भाग केलेले आहे. त्याला अशा प्रकारे चोळून छान गोळा तयार करायचा प्लेन आणि लाटून घ्यायचं. तुम्ही हवं तर छोट्या छोट्या पण पुऱ्या करू शकता, पण मी इथे मोठी चपाती करून त्याचे हे काढून घेणार आहे पुऱ्या. त्या प्रकारे मी चपाती लाटून घेतलेली आहे पूर्ण. आता याचे काप करून घेऊ आपण. बघा, मी एक ग्लास घेतलेला आहे, त्याच्या मदतीने कापून घेत आहे. तुम्ही एखादे झाकण, वाटी वगैरे असेल त्याच्या मदतीने कापू शकता. हे बघा, अशा प्रकारे कापून घ्यायचे आहे. प्रकारे पूर्ण पुऱ्या कापून घेतलेल्या आहे. आता याचे पार्ट्स काढून टाकायचे दुसऱ्या गोळ्यात टाकण्यासाठी. तुम्हाला पाहिजे असेल तर थोड्या पातळ पण करू शकता. इथे जाळ्या ठेवलेले आहे. इथे दुसरा गोळा घेत आहे, त्याच्यात पूर्ण हे मिक्स केलेलं आहे. याचा पण गोळा छान तयार करून घ्यायचा. याला कसं आहे, लवकर भेगा पडतात, कारण आपण ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे. सगळ्या पुऱ्या काढून घेतलेल्या आहे. आता हा जो वाचलेला भाग आहे याचे आपण छोटे छोटे गोळे करून छोटे छोट्या पुऱ्या तयार करू. अशा प्रकारे गोळा घ्यायचा आणि असं छान लाटून घ्यायचा. जरी ते थोडंसं चिपकत आहे असं वाटत असेल, थोडंसं काय करायचं, तेल लावायचं पोळपाटाला आणि लाटण्याला, बिलकुल चिपकणार नाही. तसं तर चिपकत नाही, पण असं वाटलं तर थोडं तेलाचा हात घेऊन घ्यायचा. तुम्हाला थोड्याशा मोठ्या आकाराची पाहिजे असेल तर थोडा मोठा गोळा तयार करायचा. बघा, ही पुरी तयार झाली. आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून तयार झालेल्या आहे. तर आता आपण याला तळून घेऊ. गरम करायला ठेवलं होतं, तेल तापलेलं आहे. तर एक पुरी टाकून बघू आपण. हे बघा, तेल छान तापलेलं आहे. तर या पुरीला थोडासा दाब द्यायचा अशा प्रकारे. खूप जाड पुऱ्या नाही केल्या आहे मी इथे. जाड पुऱ्या केल्या की फुगतात. ह्या ज्या पुऱ्या आहे ह्या तुम्ही टिफिनमध्ये पण नेऊ शकता किंवा गावाला जाताना पण नेऊ शकता नाश्त्यासाठी. खूप सुंदर होतात आणि हे 3 ते 4 दिवस छान टिकतात. मस्त अशा खुसखुशीत पुऱ्या तयार होतात या. म्हणजे थोड्या पातळ केल्या आहे त्याच्यामुळे छान पापडीसारख्या लागतात हे. हे बघा, ही पुरी तळून झाली आपली. आता ही काढून घेऊया. तेल थोडंसं तापू देऊ छान. तेल गरम झालं की पुरी लवकर वर येते. आता इथे मी तुम्हाला जाडवाली पुरी तयार दाखवत आहे तळून. पुरी कधी पण हाय फ्लेमवरच तळायची. अशा प्रकारे दोन्ही साईडने शेकून काढायची ही पुरी, शिजू द्यायची.
बघा, दोन्ही साईडने शिजली आहे पुरी, फुगली पण आहे छान. आता याला काढून तुम्हाला हवं असेल तर थोडा मोठा पण करू शकता. मी छोट्या छोट्या केलेल्या आहे. प्रकारे आपल्या मस्त खुसखुशीत अशा पुऱ्या तयार झालेल्या आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा किती सुंदर झालेले आहे. हे बघा, एकदम मस्त झालेले आहे. याला तुम्ही 5 ते 6 दिवस किंवा आठवडाभर पण खाऊ शकता. ह्या चांगल्या राहतात. याला तुम्ही टिफिनमध्ये, प्रवासामध्ये नेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला चटणीची वगैरे गरज पडत नाही, सॉसची गरज पडत नाही, कारण हे इतक्या टेस्टी बनतात. तर चला मग असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या जबरदस्त रेसिपी या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.